लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात लोकशक्ती न्यूज. गेल्या दोन दशकापूर्वी परंडा शहरातील मल्लांचा राज्यस्तरावर मोठा दबदबा होता. मात्र गेल्या दशकात मल्लांचा ओघ कमी होत चालला आहे. ही चिंतेची बाब लक्षात घेता पैलवान दादा काळे यांनी कुऱ्हाड गल्ली या ठिकाणी तालीम बांधण्याचा संकल्प केला. मात्र निधीच्या कमतरतेमुळे त्यांच्या उद्दिष्टांपुढे प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्यांनी आपले गाऱ्हाणे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्यासमोर मांडले. काळे यांचे ऐकून घेतल्यानंतर त्यांच्या संकल्पनेचा आदर राखत सौदागर यांनी तालीम उभी करण्यासाठी निधी मिळवून देण्याचा शब्द दिला. शब्दाप्रमाणे त्यांनी तालमीच्या उभारणीसाठी आमदार तानाजीराव सावंत यांच्या माध्यमातून निधी खेचून आणला. या निधीतून कुऱ्हाड गल्ली या ठिकाणी भव्य अशा तालीम संघाची उभारणी करण्यात आली आहे. बालवयासह तरुणवयातील युवकांना कुस्तीचे धडे गिरवण्याची संधी प्राप्त झाली आहे. तालीम उभारण्यासाठी पाठबळ देणाऱ्या सौदागर यांच्या सत्काराचा कार्यक्रम तालीम संघाच्या वतीने घेण्यात आला. मोठ्या आनंदाच्या वातावरणात जाकीर सौदागर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष श्याम मोरे, युवा नेते विवेक किरण डाके, तालमीचे वस्ताद दादा काळे, पत्रकार किरण डाके, वस्ताद माऊली रोडगे, वस्ताद सचिन मलकापूर, वस्ताद शेळवणे वालवड, वस्ताद तायापा शिंदे, भीमा भानवसे, परमेश्वर गायकवाड, उमेश जाधव, धनाजी काळे, महेश ऐतवाडे, जावेद मुंढे, सागर माळी, सोन्या माळी, गोकुळ काळे, तानाजी काळे, विशाल जाधव, फरीद शेख, अजिम मुजावर, अभिमान जाधव यांच्यासह पैलवान युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.